स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष आणि चालू घडामोडी. पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष महत्त्वाच्या घटना. बाराशे चौऱ्याण्णव अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरी किल्ला जिंकला, यादव साम्राज्याचा अस्त. सोळाशे सत्तर नरवीर तानाजी मालुसरे यांनी सिंहगड विजयासाठी प्राणार्पण केले. सतराशे सहासष्ट माधवराव पेशवे आणि निजाम हैदराबाद यांची कुरुमखेड येथे भेट. एकोणीसशे एकोणीस चार्ली चॅपलिनसह युनायटेड आर्टिस्ट्स कंपनीची स्थापना. एकोणीसशे बावीस रीडर्स डायजेस्टचा पहिला अंक प्रसिद्ध. एकोणीसशे पंचेचाळीस दुसरे महायुद्ध, जनरल डग्लस मॅकार्थर यांची मनिलाला परतफेर. एकोणीसशे बावन्न स्वतंत्र भारतातील पहिल्या सार्वत्रिक निवडणुका. एकोणीसशे अठ्ठावन्न अमेरिकेच्या वायुसेनेने सात हजार सहाशे पौंडाचा हरवलेला हायड्रोजन बॉम्ब. एकोणीसशे बासष्ट चार्ल्स डी गॉल यांनी अल्जेरियाच्या स्वातंत्र्याचे समर्थन केले. दोन हजार तीन P S L V C चार उपग्रहाला कल्पना चावला यांचे नाव देण्याची घोषणा. दोन हजार चार पुण्याची स्वाती घाटे हिने वुमन ग्रँडमास्टर पदक जिंकले. जन्मदिवस सतराशे अठ्ठ्याऐंशी रॉबर्ट पील, युनायटेड किंगडमचे पंतप्रधान. अठराशे चाळीस जॉन बॉईड डनलप, डनलप रबरचे सहसंस्थापक. अठराशे अठ्ठ्याहत्तर आंद्रे सिट्रोएन, सिट्रोएन कंपनीचे संस्थापक. एकोणीसशे पाच अच्युतराव पटवर्धन, स्वातंत्र्यसैनिक व समाजवादी नेते. एकोणीसशे चौदा शंगो तुळपुळे, मराठी वाङ्मय अभ्यासक. एकोणीसशे तेहत्तीस गिरिजा कीर, लेखिका आणि कथाकथनकार. एकोणीसशे छत्तीस बाबा महाराज सातारकर, प्रसिद्ध कीर्तनकार. एकोणीसशे शहात्तर अभिषेक बच्चन, भारतीय अभिनेता. एकोणीसशे अठ्ठेचाळीस नीला सत्यनारायणन, महाराष्ट्रातील पहिली महिला राज्य निवडणूक आयुक्त. मृत्युदिवस एकोणीसशे वीस विष्णू नरसिंह जोग, वारकरी शिक्षणसंस्थेचे संस्थापक. एकोणीसशे सत्तावीस हजरत इनायत खां, हिंदुस्थानी शास्त्रीय गायक. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ओवे अरूप, अभियंता व अरूप संस्थापक. दोन हजार कालिंदी केसकर, गायिका. दोन हजार तीन गणेश गद्रे, गांधीवादी विचारवंत. दोन हजार आठ महर्षी महेश योगी, योग गुरु. दोन हजार दहा सुजित कुमार, चित्रपट अभिनेता व निर्माता. दोन हजार तेवीस परवेझ मुशरफ, पाकिस्तानचे दहावे राष्ट्राध्यक्ष. दोन हजार तेवीस टी पी गजेंद्रन, भारतीय चित्रपट दिग्दर्शक व अभिनेते. विशेष दिवस. एक. सुरक्षित इंटरनेट दिन, सेफर इंटरनेट डे. हा दिवस इंटरनेट वापरात सुरक्षितता, जबाबदारी आणि जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. दरवर्षी फेब्रुवारीच्या दुसऱ्या मंगळवारी हा दिवस साजरा केला जातो, पण काही वर्षांमध्ये तो पाच फेब्रुवारीला पडतो. दोन. जागतिक युनानी दिवस, वर्ल्ड युनानी डे. युनानी औषधपद्धतीचे जनक हकीम अजमल खान यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. पारंपरिक औषधपद्धती आणि आरोग्य विज्ञानाच्या संवर्धनासाठी या दिवशी विविध उपक्रम राबवले जातात.
पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. दोन हजार पंचवीसच्या टाटा स्टील मास्टर्स चेस टूर्नामेंटमध्ये भारतीय बुद्धिबळपटू आर. प्रज्ञानानंद आर प्रज्ञानंदा यांनी विजेतेपद पटकावले. प्रज्ञानानंदाने जागतिक बुद्धिबळ मंचावर आपल्या उत्कृष्ट खेळीने खळबळ उडवली आहे. त्यांच्या विजयामुळे भारतीय बुद्धिबळासाठी हा एक ऐतिहासिक क्षण ठरला आहे. दोन. एकुवेरीन एकुवरन हा भारत आणि मालदीव यांच्यातील द्विपक्षीय लष्करी सराव आहे. या सरावाचे उद्दिष्ट दोन्ही देशांच्या लष्करी दलांमध्ये समन्वय साधणे, परस्पर कार्यक्षमता वाढवणे आणि सुरक्षा क्षेत्रातील सहकार्य बळकट करणे आहे. या लष्करी सरावाद्वारे दोन्ही देशांचे संरक्षण संबंध अधिक मजबूत झाले आहेत. तीन. भारतातील पहिले पांढऱ्या वाघांचे प्रजनन केंद्र व्हाईट टायगर ब्रीडिंग सेंटर नुकतेच मध्य प्रदेश राज्यात मंजूर करण्यात आले आहे. या प्रकल्पाचा उद्देश पांढऱ्या वाघांच्या प्रजातीचे संवर्धन करणे, त्यांच्या संख्येत वाढ करणे आणि जैवविविधतेचे संरक्षण सुनिश्चित करणे आहे. चार. ज्ञान भारतम मिशन ज्ञान भारतम मिशन ही दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पात घोषित केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या मिशनचे प्राथमिक उद्दिष्ट भारतातील प्राचीन ग्रंथ, पांडुलिपी आणि साहित्यिक वारसा यांचे दस्तऐवजीकरण, जतन आणि संवर्धन करणे आहे. या उपक्रमांतर्गत एक कोटी पांडुलिपींचे संरक्षण करण्याचा मानस आहे, ज्यामुळे भारताचा सांस्कृतिक वारसा सुरक्षित राहील. पाच. जागतिक कॅन्सर दिवस वर्ल्ड कॅन्सर डे दरवर्षी चार फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. कॅन्सरविषयी जागरूकता निर्माण करणे, प्रतिबंधात्मक उपाययोजना सुचवणे आणि या रोगाच्या उपचारांमध्ये सुधारणा करणे हे या दिवसाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. दोन हजार पंचवीसच्या जागतिक कॅन्सर दिवसाची थीम आहे युनायटेड बाय युनिक. ही थीम कॅन्सरच्या विविध प्रकारांवर लक्ष केंद्रित करून जागतिक स्तरावर एकजूट दाखवण्याचे प्रतीक आहे. सहा. भारतीय हज यात्रेकरूसाठी केंद्र सरकारने हज सुविधा ॲप लॉन्च केले आहे. या ॲपद्वारे यात्रेकरूंना आरोग्यविषयक सेवा, वैद्यकीय मदत, औषधांची उपलब्धता, आपत्कालीन सेवा आणि इतर महत्त्वाची माहिती सुलभपणे मिळवता येईल. सात. आंतरराष्ट्रीय Big Cat Alliance International Big Cat Alliance I B C A ची स्थापना दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आली. या उपक्रमाचा उद्देश जगभरातील मोठ्या मांजरांच्या प्रजातींचे संरक्षण करणे, त्यांचे अधिवास सुरक्षित ठेवणे आणि जैवविविधतेचे संवर्धन करणे आहे. आठ. संयुक्त राष्ट्र महासभेचे अध्यक्ष फिलेमॉन यांग फायलमॉन यांग यांचा भारत दौरा विशेष महत्त्वाचा आहे. त्यांच्या या दौऱ्याचा उद्देश भारतासोबत उच्चस्तरीय संवाद साधणे, जागतिक सहकार्य वाढवणे आणि विविध आंतरराष्ट्रीय विषयांवर चर्चा करणे आहे.
नऊ. क्षिप्रा कमलेश उके विरुद्ध महाराष्ट्र सरकार या प्रकरणात दोन हजार चोवीसमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला निर्णय सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवला. या निर्णयामुळे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत मालमत्ता या संज्ञेच्या व्याख्येत बौद्धिक संपत्तीचा इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी समावेश करण्यात आला आहे. हा निर्णय बौद्धिक संपत्तीच्या क्षेत्रासाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. दहा. एलोन मस्क इलॉन मस्क यांनी नुकतीच USAID, United States Agency for International Development, ही अमेरिकेची परकीय मदत संस्था बंद करण्याची मागणी केली आहे. मस्क यांच्या मते, परकीय मदत कार्यक्षम नाही आणि तिचा योग्य वापर होत नाही. या विषयावरून अमेरिकेत मोठा वाद निर्माण झाला आहे. अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या कारकिर्दीत युसेडच्या बजेटमध्ये कपात करण्यात आली होती, ज्यामुळे अनेक कंत्राटदारांना पगारी रजेवर पाठवले गेले होते. अकरा. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेच्या सी एस I R अंतर्गत काम करणाऱ्या भारतीय रासायनिक तंत्रज्ञान संस्थेच्या ईस्ट संशोधकांनी अन्न कचऱ्यापासून बायोहायड्रोजन बायो तयार करण्याची महत्त्वाची कामगिरी पार पाडली आहे. या तंत्रज्ञानामुळे अक्षय ऊर्जा स्रोतांचा उपयोग वाढवता येईल आणि पर्यावरणपूरक ऊर्जा निर्मितीला चालना मिळेल.